Chatrapati Shivaji maharaj ज्ञात नाही, माहिती नाही असा एकही वर्ग आपल्याला बघायला भेटणार नाही. महाराजांचं कार्य आदिलशाही, मुघलशाही, निजामशाही यांच्या विनाशाचं कारण तर बनलंच, पण सोबत जातीच्या पलीकडे जाऊन त्यांनी काम केलंय. फक्त आपल्याच धर्मासाठी लढणाऱ्या लोकांचे त्यांनी मुसके बंद केले. मागच्या व्हिडिओमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज यांचं बालपण बघितलं, त्यांच्या वयाची पहिली दहा वर्ष कशी होती, सोबतच जिजामाता यांनी त्यांचा सांभाळ कसा केला, शत्रूपासून बचाव व्हावा यासाठी जिजामाताने किती कष्ट केले, या सर्व गोष्टींचा आढावा या त्या व्हिडिओमध्ये आपण घेतलाय. त्या व्हिडिओची लिंक मी या डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, नक्की बघा. आज आपण या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं तरुणपण बघणार आहोत. तरुण वयात आल्यानंतर त्यांनी कसं काम केलं याचा विचार करणार आहोत. शिवाजी महाराजांच्या तरुणपणातील कार्याचा अभ्यास केल्यावर त्यांच्या नेतृत्वाचे आणि दूरदृष्टीचे दर्शन घडते. अगदी लहान वयातच स्वराज्याची संकल्पना मनात रुजली आणि प्रत्यक्षात आणण्यासाठी अथक प्रयत्न देखील केले. स्वराज्याची शपथ आणि मावळ्यांची संघटना कशी उभी केली तर शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या सोळा वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात आपल्या सवंगड्यासह स्वराज्याची शपथ घेतली. ही शपथ केवळ प्रतिकात्मक नव्हती तर त्यांच्या आयुष्याची दिशा ठरवणारी होती आणि या शपथेने त्यांना महाराष्ट्राला परकीय राजवटीतून मुक्त करण्याची प्रेरणा दिली. त्यांनी मावळ खोऱ्यातील निष्ठावान मावळ्यांना एकत्र केले. हे मावळे त्यांच्यावर अफाट प्रेम करत होते. त्यांच्या एका हाकेवर काही करायला तयार होते. मावळ्यांना सोबत घेऊन त्यांनी लहान वयातच स्वराज्याचा पाया रचायला सुरुवात केली होती. शिवाजी महाराजांच्या तरुणपणातील सर्वात महत्वाचे कार्य कोणते असेल तर त्यांनी जिंकलेला पहिला किल्ला. त्यांनी सोळाशे सत्तेचाळीस साली तोरणा किल्ला जिंकला होता. हा किल्ला जिंकल्यावर त्यांना प्रचंड प्रमाणात संपत्ती मिळाली. त्याचा उपयोग त्यांनी शस्त्रे आणि सैन्यासाठी केला. तोरणा किल्ला जिंकून त्यांनी आदिलशाहीला धक्का तर दिला आणि त्यांच्या मनात एक प्रकारची भीती देखील निर्माण केली. तोरणा किल्ला जिंकल्यानंतर त्यांनी त्याचे नाव प्रतापगड ठेवले. तोरणा किल्ला जिंकल्यानंतर शिवाजी महाराजांनी अनेक किल्ले जिंकले. त्यांनी पुरंदर, कोंढाणा, जावळी आणि रायगड सारखे अनेक महत्वाचे किल्ले जिंकून स्वराज्याचा विस्तार तर केलाच. त्यांनी आदिलशाहीशी लढण्यासाठी गमिनी कावा तंत्राचा उपयोग देखील केला आणि या तंत्रामुळे त्यांच्या लहान सैन्याने मोठ्या शत्रूंना देखील हरवणे शक्य झाले. त्यांनी जावळीचे चंद्रराव मोरे यांचा पराभव करून जावळीचे खोरे स्वराज्यात सामील केले. जावळी ताब्यात आल्यामुळे त्यांना कोकणात जाण्याचा मार्ग मोकळा झाला. केवळ किल्ले जिंकून शांत बसणे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे उद्दिष्ट नव्हते.
त्यांनी जिंकलेल्या प्रदेशामध्ये योग्य कारभार सुरू केला. त्यांनी अष्टप्रधान मंडळाची स्थापना केली आणि या मंडळात आठ मंत्री होते, ज्या जे राज्याच्या विविध कामाची जबाबदारी सांभाळत होते. त्यांनी शेतकरी आणि सामान्य लोकांची काळजी घेतली, शेतीसाठी योग्य नियम तयार केले आणि स्त्रियांचा आदर करण्याची शिकवण देखील दिली. त्यांच्या या कामामुळे लोकांना वाटले की हा राजा केवळ आपल्यासाठीच आहे. शिवाजी महाराजांनी आपल्या तरुण वयातच मावळ खोऱ्यातील लोकांना विश्वास जिंकला. त्यांनी त्यांच्यासाठी काम केले, त्यांच्या समस्या समजून घेतल्या आणि त्यांना न्याय देखील दिला. त्यामुळे मावळे त्यांच्यावर खूप प्रेम करू लागले. मावळ्यांनी शिवाजी महाराजांना राजा म्हणून स्वीकारले आणि या निष्ठेमुळे शिवाजी महाराजांना आदिलशाही आणि मोगलशाही सारख्या शत्रूंशी लढणे शक्य झाले. प्रशासकीय सुधारणाची सुरुवात शिवाजी महाराजांनी केवळ किल्ले जिंकले नाही, तर त्यांनी त्याच्या कारभारातही सुधारणा आणल्या. त्यांनी जमिनीची मोजणी केली आणि शेतकऱ्यांकडून योग्य कर गोळा करण्याची व्यवस्था केली. यामुळे शेतकरी आनंदी होते, कारण त्यांना जास्तीचा कर भरावा लागत नव्हता. त्यांनी न्याय व्यवस्था मजबूत केली आणि लोकांना जलद न्याय मिळवून देणारी सोय केली. त्यांच्या या सुधारणेमुळे लोकांमध्ये स्वराज्याबद्दलची भावना अधिक दृढ झाली. या माहितीवरून आपल्याला कळते की शिवाजी महाराजांनी केवळ युद्धनीतीवरच लक्ष दिले नाही, तर त्यांनी सामाजिक आणि प्रशासकीय स्तरावरही महत्वाची कामे केली आणि त्यामुळेच ते एक महान राजा बनू शकले. थोडक्यात सांगायचे तर शिवाजी महाराजांनी आपल्या तरुणपणातच नेतृत्व, दूरदृष्टी आणि संघटना या गुणांचे दर्शन घडवले. त्यांनी केवळ किल्ले जिंकले नाही, तर महाराष्ट्रात स्वराज्याची नवीन पहाट आणली. त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देते. त्यांच्या तरुणपणातील कार्यामुळेच एका लहानशा जहागिरीतून एक मोठ्या आणि मजबूत स्वराज्याची निर्मिती झाली. त्यांनी कोणताही वारसा नसताना केवळ स्वतःच्या कर्तृत्वाने एक मजबूत राष्ट्र उभे केले. त्यांचे हे कार्य येणाऱ्या अनेक पिढ्यांना मार्गदर्शन करत आहे. मित्रांनो, तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या तरुणपणातील कार्याबद्दल काय वाटतंय आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि असेच महत्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.